राज्याच्या नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाने रेडीरेकनर अर्थात वार्षिक बाजारमूल्य दरात 2 वर्षानंतर वाढ जाहीर केली आहे. दिनांक 1 एप्रिलपासून ही दरवाढ लागू होणार आहे. यंदा 2025-26 या आर्थिक वर्षासाठी राज्यात सरासरी 3.89% वाढ करण्यात आली. विशेषतः पुणे शहरात 4.16% तर पिंपरी चिंचवडमध्ये 6.69% वाढ झाल्याने येथील दुकाने, सदनिका आणि जमिनीच्या किमती वाढणार आहेत. दरवर्षी 1 एप्रिलपासून राज्यात रेडी रेकनरचे नवे दर लागू होतात. यावर्षी नोंदणी व मुद्रांक विभागाने जिल्हास्तरीय स्तरावर बैठक घेऊन लोकप्रतिनिधींच्या सूचनांचा विचार केला. तसेच स्थावर व्यवसाय, संकेतस्थळ व प्रत्यक्ष जागा पाहणी करून विविध घटकांचा अभ्यास केला. त्यानंतर क्षेत्रनिहाय वाढ किंवा घट ठरवण्यात आल्याचे नोंदणी विभागाकडून सांगण्यात आले. रेडी रेकनर दर निश्चित करताना राष्ट्रीय माहिती केंद्र प्रत्यक्ष नोंदणीकृत व्यवहाराची माहिती संकलित करण्यात आली. त्या आधारे शासनाने या वाढीला मान्यता दिली असून ती 1 एप्रिलपासून लागू होणार आहे, असे नोंदणी महानिरीक्षक आणि मुद्रांक नियंत्रक रवींद्र बिनवडे यांनी सांगितले. या वाढीमुळे गृहखरेदीसाठी अधिक किंमत मोजावी लागणार असून व्यापारिक स्थळावरही परिणाम होईल. त्यामुळे संभाव्य आर्थिक परिणामाबाबत ग्राहक आणि बांधकाम व्यावसायिकांमध्ये चिंता व्यक्त केली जात आहे.